प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Chandwad येथील राहूड घाटामध्ये जळगाव वसई बसचा भीषण अपघात झाल्यामुळे मृत्यूचं तांडव पाहायला मिळालंय. या अपघातानंतर एस टी प्रवासासंदर्भात पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. या अपघातामध्ये पाच प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे, तर सतरा जण गंभीर जखमी झाल्याची माहिती देखील समोर येते. तर मृतांचा आकडा देखील वाढण्याची शक्यता आहे. राहूड घाटामध्ये ट्रकने बसला जोरदार धडक दिल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती देखील समोर येते. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि बचाव कार्य घटनास्थळी दाखल होऊन युद्ध पातळीवर सुरू आहे. जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, तर अपघाताचा योग्य दिशेने तपास करण्यात येईल. तसेच मृतांच्या नातेवाईकांना दहा लाख रुपयांची मदत मंत्री गिरीश महाजन यांनी जाहीर केली आहे. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शाह, येवला.
घाटामध्ये त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक पंचेचाळीस प्रवासी होते. जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये नऊ लोक जे आहेत ते सिरियस आहेत. चार लोकांची डेथ झालेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तीन पुरुष आणि एक महिला असे चार लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहे. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
सर्वजण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे खरं आहे का?
ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासांती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले का?
हा, काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
बस कुठं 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 जात होती, काही माहिती मिळाली का?
आणि ती बस जी आहे ती वसई ते जळगाव अशी एक प्राथमिक माहिती काहीतरी मिळालेली आहे, पण ते डिटेलमध्ये तपासामध्ये कळवू तुम्हाला ते.
Thank you.
वाहन चालकांना
नाही, आता वाहन चालकांना ट्रकचा आता लोडेड ट्रक होता म्हणताय, तिचा स्पीड किती असेल, किंवा बसही भरलेली होती, तिचा ट्रक एकदम एकशे म्हणजे मला नाही वाटत की फार शंभरच्या स्पीडने बस चालली असेल का काय असेल, आता चौकशांतीच कळेल. परंतु ट्रक ड्रायव्हर जो होता त्याच्या दुर्लक्षामुळे त्यांनी मागे आरशात बघितलंच नाही की अर्ध्यापर्यंत बस आलेली आहे आणि त्यांनी डायरेक्ट राईट साईडला पुन्हा ते आपलं स्टेअरिंग फिरवलं आणि त्यामुळे तिकडनं डिव्हायडर, इकडनं ट्रक, असा सँडविच अगदी आपण ज्याला म्हणतो तसं या बसचं झालेलं आहे आणि त्यामुळे अपघात घडलेला आहे.
शासनाकडून
अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, चार लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. एस टी महामंडळाची गाडी असेल तर त्याला नियम आहेत, छापलेला आहे, दहा लाख रुपये मृतांना त्या ठिकाणी तात्काळ दिले जातात. जे गंभीर जखमी आहेत त्याच्यावर खूप आता शुश्रूषा करावी लागणार आहे, हातपाय गमावलेला आहे किंवा परमनंट डिसेबल झाले तर त्यांना पाच लाख रुपये दिले जातात. अजून तशी परिस्थिती बघून त्या ठिकाणी त्यांना दोन लाख अडीच लाख अशी मदत त्या ठिकाणी केली जाते. पण निश्चित या सर्व रुग्णांची काळजी आम्ही घेतोय. मी सकाळी मला मी नाशिकला होतो, मला कळाल्याबरोबर मी सर्व डॉक्टरांशी बोललेलो आहे, सर्व अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. मला वाटतं सगळ्या पद्धतीने आम्ही काळजी रुग्णांची या ठिकाणी घेतोय. अजूनही आवश्यकता असेल तर आपण त्यांना हायर सेंटरला नाशिकला पाठवू, नाशिकला होत असेल तर मुंबईला सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना पाठवू.
तातडीच काही मदत देणार?
तातडीची मदत सांगतो मी मला, जे मयत झालेले आहेत त्यांना दहा लाख रुपये, जे आता सिरियस आजारी आहेत, गंभीर आजारी आहेत किंवा त्यांच्यावर आता शस्त्रक्रियेची गरज आहे किंवा खर्च लागणार आहे, त्यांना आपण पाच लाख रुपये त्या ठिकाणी तात्काळ देतोय. थोडे कमी दुखापत झालेली आहे त्यांना दोन अडीच लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी मदत दिली जाते.